Kalyan Lok Sabha मतदारसंघ आहे, तिथली टक्केवारी काय आहे तिथलाही आढावा घेऊयात, कारण कल्याणमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, तिथलं काय विधानसभेचं गणित आहे आणि तिथे विधानसभेत सध्या कोणते आमदार कोणत्या पक्षाचे आहेत, पक्षीय बलाबल कशा प्रकारे आहे, त्यावर एक नजर टाकूयात. अंबरनाथ विधानसभा क्षेत्रामध्ये बाळाजी किणीकर हे आमदार आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी सत्तेचाळीस पूर्णांक शून्य सात टक्के इतकं इथं मतदान झालेलं आहे. उल्हासनगर विधानसभा क्षेत्रामध्ये कुमार एलानी हे भाजपाचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी एकावन्न पूर्णांक दहा टक्के इतकी आहे. तर डोंबिवली विधानसभा क्षेत्रामध्ये रवींद्र चव्हाण भाजपाचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी पाहायला गेलं तर एकावन्न पूर्णांक सदुसष्ट टक्के इतकी आहे. पूर्व कल्याण विधानसभा क्षेत्रामध्ये गणपत गायकवाड आमदार आहेत, भाजपाचे हे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी बावन्न पूर्णांक एकोणीस टक्के इतकं मतदान इथं झालं आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रामध्ये राजू पाटील मनसेचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी एकावन्न पूर्णांक शून्य एक टक्के इतकं आहे. तर मुंब्रा कळवामध्ये जितेंद्र आव्हाड आमदार आहेत, हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी अठ्ठेचाळीस पूर्णांक बहात्तर टक्के इतकी आहे.
Kalyan Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक ही चुरशीची ठरली, कारण की येथे उमेदवार होते महायुतीचे मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे, ज्यांनी ही तिसरी टर्मची निवडणूक ते लढवित आहेत. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे उमेदवार देणार की नाही याकडे लक्ष लागलं होतं, तर त्यांनी एक माजी नगरसेविका वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिली. त्यानंतर काटेकी टक्कर झाली असंही म्हणता येईल, कारण की ज्या पद्धतीने दोन हजार एकोणीस मध्ये मतदान झालं होतं ते सेहेचाळीस टक्केच्या आसपास झालं होतं, तर ह्या वेळेचं मतदान जे आहे ते कल्याण मतदारसंघामध्ये पन्नास पूर्णांक बारा झालं. या पन्नास पूर्ण बारा मध्ये कळव्यापासून सुरू झालेला मतदारसंघ हा अंबरनाथला संपतो. कळवा मुंब्र्यामध्ये चांगलं मतदान झालं असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे तशी आकडेवारी समोर आलेली आहे. डोंबिवलीचं म्हणाल तर डोंबिवलीमध्ये जवळजवळ एक लाख बेचाळीस हजारचा जो मतदार आहे तो महायुतीला एक गठ्ठा मतदान होत असतं, शिवसेनेला मतदान होत असतं. यावेळची परिस्थिती जी आहे की एक शिवसेनेमध्ये मध्ये उभे फूट पडल्यानंतर या मतदान कसं विभागलं गेलं जात आहे हे येत्या निकालावर कळेल.
Kalyan Lok Sabha मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभा क्षेत्र आहेत त्यामध्ये काही विधानसभा क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी समाधानकारक दिसली असली तरी काही भागामध्ये मतदानाची टक्केवारी कमी झाल्याचं दिसतंय. त्याचा फटका नक्कीच कुणाला कुणाला बसणार, कुणाला बसू शकतो आणि त्याचा फायदा कुणाला होऊ शकतो. आणि जी मतदानाची टक्केवारी आहे ती कमी झाली आहे आणि काही भागात जास्त झाली आहे, त्याचीही काही कारणे आहेत. ती काय कारणे आहेत याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
यावेळी मतदानाचा टक्का वाढलेला आहे. मागच्या वेळेला दोन हजार एकोणीस मध्ये सेहेचाळीस टक्के मतदान झालं होतं, यावेळेस पन्नास पॉईंट बारा टक्के मतदान झालेलं आहे, चार पॉईंट बारा टक्के मतदान झालेलं आहे. याचा अर्थ आपल्या लक्षात येतो की निश्चितच मतदारांमध्ये उत्साह होता. एकीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नावं वगळली गेली होती, त्यामुळे मतदारांमध्ये खरं तर संघर्ष आणि आक्रोश होता आणि आम्हाला मतदान करायला पाहिजे. कल्याण ग्रामीणमध्ये मतदान वाढलं, कल्याण पूर्वमध्ये चांगलं मतदान झालं, युतीचा बालेकिल्ला असलेल्या डोंबिवलीमध्ये देखील चांगलं मतदान झालं.
दोन लाख सोळा हजार मुंब्रा कळवा, दोन लाख बत्तीस हजार कल्याण ग्रामीण, एक लाख पंचेचाळीस हजार कल्याण पूर्व आणि एक लाख बेचाळीस हजार डोंबिवली विधानसभा. मतदारांचा उत्साह वाढलेला होता, त्यामुळे निश्चितपणे आपल्या लक्षात येईल की यावेळेसचे निकाल जे असतील ते आपल्याला बघणं औत्सुक्याचे ठरेल.